मराठा समाजात फूट पाडण्याचं काम करू नये, अशोक चव्हाणांचा प्रकाश आंबेडकरांवर पलटवार. कुणबी मराठा हे खरे ओबीसी नाहीत, त्यामुळे त्यांच्यापासून सावध राहा. विधिमंडळ सभागृहात एकशे नव्वद कुणबी मराठा आमदार असून केवळ अकरा ओबीसी आमदार आहेत, त्यामुळे ओबीसी आरक्षणाला शंभर टक्के धोका आहे, असे खळबळजनक विधान वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केले. सोबतच या निवडणुकीत कुणबी मराठा उमेदवाराला मतदान करू नका असं आवाहन त्यांनी ओबीसींना केलंय. प्रकाश आंबेडकर यांच्या या वक्तव्यामुळे राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. आंबेडकरांच्या या वक्तव्यावरून आता भाजपचे खासदार अशोक चव्हाण यांनी पलटवार करत प्रकाश आंबेडकरांवर निशाणा साधलेला आहे. प्रकाश आंबेडकर यांनी केलेले वक्तव्य हे अतिशय दुर्दैवाची बाब आहे. राज्यातील एका जबाबदार नेत्याने अशा प्रकारची वक्तव्य करून जातीजातीत समाजात, विशेषतः मराठा समाजात अंतर्गत फूट पाडण्याचं काम करू नये असं खासदार अशोक चव्हाण म्हणाले आहेत.
जबाबदार नेत्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य करून जाती जातीमध्ये, समाजामध्ये, विशेषतः मराठा समाजाबद्दल अंतर्गत फूट पाडण्याचं काम हे कोणी कर करू नये. सर्व मराठा समाज हा एक एकत्र आहे, एकोपा आहे आणि कुठलाही वादविवाद मराठा समाजात कधी राहिलेला नाही आहे. अशा प्रकारच्या वक्तव्यातून मराठा समाजामधले अंतर्गत संबंध जे आहेत ते खराब करण्याचं काम जर होत असेल तर ते बरोबर नाही आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.